हाय नमस्ते मंडळी. हो का, असं मला ताराच्या गजाच्या आडमध्ये टाकलेलं आहे, वाळीत टाकले असं पूजा मला मागाशी <laughs> म्हणत होती. हाय का नाही, अशीच म्हणत होती का? आणि इशी असल्या गारव्यात लावते का सांग बरं?
कुठं लावलं? बंद केलाय.
गार हवा येते इकडं बाहेर. आता मी कुठं आहे तर खिडकीच्या बाहेरकडं, घराच्या बाहेर आहे मी मागच्या साईडला. आमच्या इकडं मस्त असा पाऊस झाला, एकदम आनंदी आनंद झालेला आहे. म्हणजे पाऊस लय झाला असं दुःख नाही किंवा टेन्शन नाही काय, आनंद होतोय, मस्त वाटतंय, भारी वाटतंय. आम्ही लहानपणी जेवढं पाणी बघितलं होतं का तळ्यामध्ये, तेवढं पाणी आता ह्या वर्षी सुरुवातीच्याच नक्षत्रात म्हणजे मिरगातच एवढा पाऊस पडलाय. आहे का नाही? तो कधी बघितलं होता का एवढा पाऊस मागं?
हां.
हां कवा?
होय. स्टँडवर शाळेत गेल्यावर स्टँडवर सासाच्या गुडघ्यात.
हां. <laughs> शाळेच्या पुढं तिथं साचतंच पाणी, तिथं काय ते असतंय.
म्हणजे तर आता खोलगट असल्यावर मग सासू.
पण असं माळरानात पाणी साचणं ढेकळाच्या रानात काही वेगळंच असतं. आता कटाळणाऱ्यांना बी माझं सांगणं आहे, 2 वर्ष झालं पाऊस नव्हता, पाण्याची प्यायच्या पाण्याची टंचाई आहे. बाबा नो कटाळू नका, म्हण नका पाऊस उगाच येतोय असं काय म्हण नका, येऊ द्या. ही मेघराज आहे तर धरती आहे, माणूस आहे, आपण आहे, सगळं आहे, बरोबर आहे का?
बरं.
हां, पाऊस नाही तर काहीच नाही. सगळं जे चाललंय ते ह्याच्या जीवावरच चाललेलं आहे मित्रांनो. तर एन्जॉय करा. पावसाला कोणी येऊ नको असं काही म्हणू नका. प्रत्येकजण ये रे रे पावसाच म्हणा, तिला तुला देतो पैसा असंच म्हणा, आहे का नाही?
पैसा झाला खोटा आणि पाऊस आला मोठा.
मोठा. आणि त्यातली त्यात तुम्हाला सांगायचं, माढा तालुक्यात भूताष्टी आमचं गाव आहे आणि तालुक्यात सगळ्यात जास्त पावसाची प्रेझेंटी आमच्या गावामध्ये लागलेली आहे.
म्हणजे तुम्ही लय खुश असाल.
आता मग काय बोलायचे, पडसाळी बावी आणि भूताष्ट आणि चिचवली या 3-4 गावामध्ये. आणि कुठं नसला तरी पण आमच्या गावात पाऊस असतोय. डेली त्यांनी रुटीनच्या धरली का नाही, रोहिणी नक्षत्र निघल्यापासून बंदच नाही खेळ रोज.
आता आज
आता बघा, आता खवळ आहेस म्हणून बाहेर वाळ्या टाकलेले कपडे पूजाला खिडकीत हाक मारून सांगितलं, कपडे काढायला सांगितले. आणि मी हाय मागं काय करतोय मागं माहिती आहे का तुम्हाला? टेवलाय लागली घरं, सिमेंटाची घरं
पाण्यानं पावसाच्या.
पाण्यानं. हां, तर मग मागची बाजू काही प्लास्टर केली नाही. आणि आता म्हणलं घ्यावी करून प्लास्टर, तर गौंड्याला फोन केला पण काही मिळलं नाही. तर ती म्हणलं बघूया 15 दिवस थांबा म्हणते ती.
मी म्हणलं थांबा जरा पावसाचं वातावरण आहे, नाहीतर काय.
हां, मग जरा थोडं उघडीप झाली एक शक्यतो 15 तारखेपर्यंत जास्त आहे म्हणते ती. जर कमी जर आली, उघडीप जर आली तर मग आपण प्लास्टर करून घेणार आहोत लगेच मागची बाजू. या खिडकीच्या मागचा कडाप आहे का नाही, त्या कड्यापावरचं हो का हिथलं हिथलं पाणी उगळतंय.
आता इथं इथं टेवलतंय सगळं पाणी इथं.
हां, आणि तिथनं निघतंय तिथनं खाली पाझरून येतंय खाली.
इथनं पाझरून उगळी यायला लागलं.
हां,
आम्ही काल गावाला गेलतो, त्याच्यामुळं रात्री आल्यावर बघितलं तर सगळं फरशीवर पाणी साचलं होतं.
आणि फरशीवर पाणी आणि सगळ्या घरात सगळं तांदूळ आणि झिंगा बोंबीला इसकाटलेलं होतं.
तर काय झालं तर मांजर राहिलं होतं.
पावसाने नाही बरं का इसकाटलं ते सगळं.
मांजर काय झालं, बारकं पिलू आहे आणि ते गपचूप कवा ना का आतमध्ये येऊन बसलं सोप्याखाली, ते माहीतच नाही.
मांजराचं पिलू एक
आम्ही सगळेजण बाहेर गेलो, कुलूप लावलं. दुसऱ्या दिवशी रात्री आलो तर
2 दिवस मांजरानं आयुष्यच केली. तेल पेलं सांडून, पुन्हा खोबरं खाल्लं, तांदूळ पाळलं, पुन्हा झाल्या.
ब्लँकेटवर हागलं
अरे बापरे,
आणि लय राडा केला. आणि 11 वाजले होते रे यायला.
सगळ्या घरात धिंगाणाच केलता.
कपडे परत उचलून बाजूला ठेवली, जाळून काढलं.
पिलू होतं बरं का.
म्हणलं नकटीच्या लग्नाला 1700 एक तर आम्ही कटाळून आलो होतो, झोपावं म्हणलं तर काय मांजरानं राडा करून ठेवला होता.
रात्री 11 वाजता ठेवला होता. मी तर त्याला पाळणारच होतो बरं का मांजराला, पण पूजा म्हणली नको म्हणली, त्याला उगं रतीब लावा लागेल दुधाचा.
हे तर काय कमी आहे ते होय. 5-6 मांजर आहे ती बारकी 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 पिल्लू होती तेव्हापासून इथं राहिलेलं आहे तिथे. 5-6 मांजर झाले, त्यांनी पिल्लू नवीनच आलं आणि घरातच दरवाजा उघडा दिसला घरात शिरतं आणि केला राडा. मग काय रात्री परत सकाळनं कपडे धुतले बघा. म्हणलं आता वाळते ते का नाही ती.
यायचं काय नाही बरं का मांजराचं, तसं काय नाही, पण ती काय करते, येते आणि घाण करून जाते घरात, बाकी कशासाठी येत नाही, तेवढ्यासाठीच येते घरात.
बारकं तर आहे पिल्लू,
हां, त्याला मला वाटते बाहेर पावसामुळे नको वाटते काही.
त्याला जायचं बी कळत नाही.
हां,
यायचं दिसलं की बक्करनं शिरतं, पण जायचंच कळत नाही त्याला, तिकडं तिकडंच पळतंय. तर असं झालं बघा करामत आमच्या रात्री.
लावतोय सिमेंट कडनं खिडकीच्या. हो का, ही मागची बाजू आहे घराची, आणि ही बाजू आहे का, इथनं आतमध्ये ठेवलं होतं, म्हणजे हिथं पडलेलं पाणी वरचं, वरनं खाली पडलेलं पाणी हिथं टपकत होतं आणि हिथनं ही गळत होतं असं, म्हणजे आतमध्ये ठेवलं येत होतं. तर आता हे आपण ह्याला सिमेंट लावून घेतलेलं आहे, राहील गावंड्यांना सोड मिळून तर. आणि ही पूर्ण बाजू इथून तिथून सगळी प्लास्टर करायची आपल्याला. मागची बाजू प्लास्टर केलीच नव्हती इथपर्यंत, इथून ते तिथपर्यंत असं हितभर 40 फूट अंतर आहे सगळं घराचं टोटल. आणि आतमधला पीस भाव. तर मग आता झालेलं आहे माझं इथं सिमेंट लावायचं, आणि आता मी आता हात धुणार आहे. मग काय कॅरीबॅग लावली बघ,
माझा भेजत बांगड्यानं हात जाणार बघा.
काच सोडायला लागली तुझ्या कॅरीबॅग बांधली होती का तर सिमेंट असं हाताला
केलंयच की तुम्ही पहिल्यांदा तसंच केलं होतं काय की परत बांधलंय, काय उपयोगाचं आधी केलं होय.
फाटून लागलं सिमेंट आतनं. हां हां, फाटून.
दा मग चिरा पडते.
चला गड्या, आता मग ते हात धुतो मी. चला मंडळी, बघा पावसाचं वातावरण झालेलं आहे, वरती आभाळ मस्तपैकी आलेलं आहे, छान वाटतंय. आणि मग आता आपण आता हात धुणार आहोत सिमेंटाचा. पाठीमागच्या इथं बघा इकडं आहे आमचं, आणि इथं चिटकूनच सिमेंटाचा रस्ता आहे आमच्या घराच्या मागं.
चला उरकतो मग मी. अशी बोळ आहे बघा इकडं जायला. आणि हे आहे आपलं मंदिर इथं देवाचं. दर्शनचं खेळायला चालू आहे इथं.
तुम्ही कुठे गेलता?
मी मागं गेलतो बाळा. काय खेळतोय?
का गेलता?
हा, दर्शनचं चाललं इथं चिकोल खेळायला. गाडी आहे त्याची, फायर ब्रिगेडची गाडी आहे दर्शनची. दर्शन, कसली गाडी आहे तुझी? फायर ब्रिगेडची गाडी. तू काय बनवतोय? काय चालू आहे तुझं?
नाही.
हा?
ना.
चिकोल. हां, नकात माती जाती लय. चिकोल खेळत जाऊ नये पावसा पाण्याचा.
काढत नाही मी नकानी.
नाही का? बर बर बर.
नकानी नाही काढत, तिथंच मी उकरून ठेवलं होतं ह्या ह्या दगडाने.
बर बर, चालतंय चालतंय. आणि दर्शनचं खेळायचं चालू आहे. इकडं नाना आल्या ते शेरड घेऊन. आईचं चालू आहे कोरडा इनायला. येईन का मायकडं असतंय बघा कोरड्याचं, आई नानाकडं. आता हे काही उद्याच्या कार्यक्रमाचा कोरडा चालू आहे. नाना एक, आई एक कोरडा इथं देवळाच्या कट्ट्यावर बसून येते ती.
काय आता बसून घरी बस, असंच बसायचं, ते आपलं कोरडा बुकत बसायचं.
हां, पावसा पाण्याचा. बघा, असं येणलाय कोरडा आणि बघा, दाखव काय इकडं अलीकडे इन कर. बघा अशी.
हे अशी
हा, अशी इन कराय बघा, एकदम मस्त केलेलं आहे.
दिवसभर टीव्ही बघण्यापेक्षा ही बरं आहे की आपलं.
हां, दर्शूल, बास करा खेळ आता. दोऱ्या आहेत का? आणू अजून. चला मग मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बाय दर्शुल, दर्शुल बाय.